नमस्कार, मी सुशील दिलीप टिळक, Riyansh Multitrade Private Limited याच कंपनीमध्ये युजर आणि प्रमोटर आहे. तर मी एका महिन्यापूर्वी माझ्या आईला टिळक, मम्मीला, मंगल दिलीप टिळक यांचं नाव आहे, मी एका महिन्यापूर्वी आईला आपलं Riyansh Amrut Juice दिलेलं होतं. तर तिला 3 वर्षापासून खोकल्याचा, दम्याचा आणि अंगदुखीचा त्रास होता. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया तिला कसे वाटते आणि तिला एका महिन्यामध्ये किती इफेक्ट या औषधाचा आलेला आहे. मम्मी, मम्मी, एका महिन्यापासून मी तुला औषध दिलेलं आहे, तर तुला कसं वाटतंय?
बोलू का? हा. बरं वाटतंय आता.
कॅमेऱ्यामध्ये बघा.
बरं वाटतंय आता. 1 महिना झालं. गुडघं बिडगं गोळं दुखत होतं ते राहिले दुखायचे, कंबर दुखायचे राहिले, गळा पण सुजलेला होता.
म्हणजे गळा सुजलेला, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे गळ्याच्या खाली त्यांना थायरॉइडच्या ग्रंथी होत्या, त्या ग्रंथी बऱ्यापैकी त्यांच्या कमी झालेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे पायाचे गुडघे वगैरे गोळे, हातापायाला गोळे येणं, कंबर दुखणं, हे सगळे त्यांचे बऱ्या प्रमाणात एका महिन्यामध्ये कमी झालेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय त्रास?
आणि जाडी पण होती, आता कमी झाली या.
त्यांचं वजन पण जास्त होतं आणि त्यांचं वजन पण कमी झालेलं आहे. आणि त्यांना असं अंग जड असल्यागत वाटायचं, ते अंग एक प्रकारे हलके झालेले आहे.
आता हलकं झालंय, म्हणजे अंग एकदम हे झाले आहे.
म्हणजे अंग त्यांना एकदम असं हलका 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 हलकं वाटतं.
वजन कमी झाले.
म्हणजे त्यांना ते स्वतःची कामं पहिल्यांदा असं एकदम हळूहळू करावी लागायची, ते आता स्वतःची कामं स्वतः करतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना दम पण लागत होता,
चपात्याही करते मी, भाकरी करते, भांडी घासत नाही फक्त.
दम वगैरे लागायचा, दम वगैरे तो दम वगैरे पण त्यांचा कमी झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय जाणवतंय का?
नाही, आता 3 महिने घेणार आहे औषध.
आता त्यांचं म्हणणं आहे आपण फक्त एका महिन्याचा त्यांना आता कोर्स दिलेला, ह्याच्या व्यतिरिक्त आता त्यांचं स्वतःहून सांगणं आहे त्या Riyansh Amrut Juice हा 3 महिन्याचा पूर्णपणे कोर्स करणार आहेत. तर आपण त्यांना 3 महिन्याचा कोर्स तर रिकमेंड केलेला आहे आणि त्यांच्या तोंडून आता आपण ऐकूया एकदा परत. तुम्ही आजी, तुम्ही 3 महिन्याचा कोर्स पूर्ण घेणार आहात का?
हा. हा, पूर्ण करणार आहे.
ओके. तर सगळ्यांनी लक्षात घ्या, तर Riyansh Amrut Juice हा प्रत्येक आजारावरती काम करतं. खोकला असेल, दमा असेल, हातापायाला गोळे येणं असेल, गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, सगळ्या प्रकारच्या आजारावरती काम करतं. तर तुम्ही सर्वांनी लक्षात, तुमच्या एखाद्या तुमच्या नातेवाईकाला असेल किंवा तुमच्या मित्रपरिवारामध्ये जर का कोण कोण आजाराने ग्रस्त असेल तर त्याला तुम्ही Riyansh Amrut Juice नक्की रिकमेंड करा. धन्यवाद.